Cave number thirty three
इथे इथे मी माहिती मी माहिती देतो.
ही आहे केव्स जवळजवळ
ही आहे थर्टी थ्री. तुम्हाला माहिती आहे, इम्पॉर्टंट माहिती, हे माणसाने बनवलं आहे.
हे माणसानेच बनवलंय, मी कुठे बोलतो जनावरांनी बनवलंय. काय <laughs> जोक करते रे, जोक करते, इम्पॉर्टंट माहिती देतो. चला, हे ऍज it is same आहे, सेम कलश सारखंच आहे. ठीक आहे, हे बघा सेम, पण छोटं आहे जागा, पण सेम आहे. चला चला, गाडी आली, आता आपण दुसऱ्या लेणीकडे जाऊया.
आणि पाठी बस, चल पटकन.
आम्ही बसणार मागे.
चल पावली तू जाणार. हो तिकडे.
मम्मी पुढे जा, मम्मी पुढे बस. अर्णव जा, बाटली घे. थोडा यावर सरक, यावर सरक, पकड.
बसा.
थांब.
आता बाबा चढणार आहे.
ये जय बजरंग.
माझा फोन आहे.
हा फील बघा काय, एक नंबर फील आहे.
अरे माताजी.
चला गाडी चालू होते. हे बघा गाडी चालू झालेली आहे, गाडी चालू झालेली आहे. आता आपण जाऊया पुढे कुंडू लेण्या.
त्यांना इथे पण जायचंय आणि आपल्याला तिथे उतरून.
नाही नाही नाही, आता आपण चाललेलो आहे एकोणतीस नंबर वर, बरोबर आहे. ही आहे बत्तीस, ही बत्तीस वाली होती.
एकतीस बत्तीस, तीस एकतीस बत्तीस. आता आपण चाललो एकोणतीस कडे. ठीक आहे, आता आपण सगळ्यात बसलोय मागे, दिसेल तुम्हाला. माझा हात एवढाच लांब आहे, एवढाच मोठा जाऊ शकतो. ठीक आहे, चला कनेक्ट राहा. पोरांना मजा येते का रे?
हो, कनेक्ट
का जबरदस्ती बोलतात ते, चालायला लागते म्हणून?
नाही,
हा ठीक आहे, चला.
ते चालायला लागले.
आम्ही एकदम मागच्या सीटवर बसलो, मजा येते बसायला, मजा येते.
अपोजिट जात आहे ना.
हा, उलटा चाललेला आहे.
वर पहिले बसायचो ना.
फुल स्पीड
उलटा पुलटा हो गया है, उलटा पुलटा.
बापू. ऍक्च्युली याचा जवळजवळ साठ स्पीड आहे, साठ स्पीड आहे, साठ स्पीड. बॅग पडायची
म्हणजे
हा, रोलिंग आहे बाईक. साठ हजारचा सामान
थोडा कॅब
उडते म्हणून.
आता आपण cave number twenty nine ठीक आहे, आणि आपण हे सगळं क्रॉस केलंय.
twenty.
आता आपण हे बघतोय.
हम्म चला, ही बघा केव ट्वेंटी नाईन. ही आहे केव ट्वेंटी नाईन. तर या केवचं नाव काय आहे आता आपण बघूया. दुमार लेणा. केवचं नाव आहे दुमार लेणा, केव नंबर ट्वेंटी नाईन. चला आज जाऊया. शिट, एक नंबर. हे बघा, ऍज it is same आहे इथे.
ये देखो महिषासुर मर्दिनी काली माँ.
हे बघा, हे हे आपलं हिंदू परंपरेचं आहे. देवी दिसले तुम्हाला आतमध्ये. ऍक्च्युली आपण, मला असं वाटतं आपण हिंदू लेण्यामध्ये आलेलो आहे. हे सेम पिलर आहे ते बघा, कलश वरती तुम्हाला कलश दिसतोय. प्रत्येक पिलरच्या इकडे कलश आहे एक.
हो. नाही, आजीने घेतलं.
बॅग.
हे बघा इकडे
बस पकड़ो एक हाथ.
इथे लहान लहान पोरं दाखवली आहेत. हे बघा, लहान लहान पोरं आहेत. केव ही सगळ्यात मोठी केव आहे, सगळ्यात मोठी केव आहे. बघा तुम्हाला दाखवतो, बघा किती मोठी आहे.
आता आपण पहिले ह्या बाजूला जाऊया. हे बघा, मोठे मोठा सभागृह कसा असतो ॲज it is same. तरी दुसरा मार्ग आहे बघा, इथून वरती येण्यासाठी आहे आणि वरती आल्यानंतर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला सिंह आहे. ठीक आहे, आता हा मार्ग बंद का केला ते आपल्याला माहिती नाहीये. आणि एक पुढे तिथे काहीतरी आहे, आपण तिकडे जाऊन बघू. लेक सारखं झालं इथं निर्माण, बहुतेक लेकच आहे इकडे. आणि पाणी अडवण्यासाठी तिकडे एक हे बांधलंय बघा, दिसतंय तुम्हाला, हे बघा दिसतंय. आणि इथे इथून ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्या का बंद केल्या माहित नाही. इथून दुसऱ्या लेणीकडे जायला रस्ता होता, हे बघा. आणि याला कोणी ते बंद केलंय ते आता आपल्याला इथूनच बघावं लागेल, आपण ते करणार नाही. भगवान शिव आहेत, पार्वती माता आहेत, गेम खेळतात आहेत. त्याच्या आजूबाजूला खाली नंदी आहे, बरोबर, नंदी महाराज आहेत. नंदी महाराजच्या पायाच्या इथे बघा तुम्हाला हे दिसेल, म्हणजे एक दृश्य असतं, लहान मुलं खेळतायत आणि एक शेपटीला एकाने पकडलेलं आहे, म्हणजे चिडवतात, म्हणजे ते चिडवणं असं नाही प्रकारचं, त्यातला प्रकार आहे. इथे गेम खेळतात आहेत, असं दृश्य इथे क्रिएट केलेलं आहे. इथे बघा बरोबर पिंड आहे ना आतमध्ये. इथे थोडा अंधार आहे,
हे वरती बघ पहिलं.
बॅटच आहे तिकडे, नको.
विवेन.
चला आता आपण फ्रंट साईडला बघू. फ्रंट साईडला आलेलो आहे आपण. एवढं भव्य आहे ना हे, एका याच्यामध्ये येतच नाही. हे बघा मी मागे जातोय, दिसलं बघा तुम्हाला, दिसलं. आणि हा प्रिमायसेस एवढा मोठा आहे ना, आता आपण या बाजूला जाऊन आलो, आता आपल्याला ह्या बाजूला जायचं आहे. ठीक आहे, बघू काय या बाजूला. ॲक्च्युली मी ऍक्च्युली काय आहे माहिती आहे का, मी लहानपणी एकदा आलो होतो इकडे, लहानपणी, तर त्याच्यामुळे लक्षात पण नाही लहानपणी. आता हां आता आपण तिथे बघितलेले दोन सिंह होते आणि पायऱ्या होत्या खाली आणि जायला जागा होती. इथे पण तसंच आहे, मी तुम्हाला दाखवतो.
चलो आणि
हे बघा, ह्या ज्या पायऱ्या आहेत, जेव्हा मी उतरतो या पायऱ्या आहेत आणि बघा इथे दोन सिंह आहेत. म्हणजे दोन्ही साईडला ॲज it is same आहे. जर मुंडकं तुटलेलं आहे आणि इकडे एक जाण्यासाठी जागा आहे बाहेर, दिसते बघा तुम्हाला, गुफेतून बाहेर जाण्यासाठी. बघू आपण काय आहे इकडे. ओ इकडे अरे बघा, इथे पण हे बांधकाम आता केलंय असं दिसतंय. बघा हा पिलर आता बनवलेला आहे, दिसतोय तुम्हाला? हे बघा हा पिलर आता बनवलेला आहे, म्हणजे इकडचं बांधकाम चालू आहे. हा पिलर तुटला आहे. दोन पिलर, एक दोन तीन चार पाच सहा पिलर आहेत इकडे. सहा पिलर मधले सगळे तुटलेले, पण ह्या लोकांनी आता बनवायला चालू केलंय. हो, पावसाच्या पाण्यामुळे ते एकदम हे असं झालंय. हो दिसतंय.
ते मधुमक्खीवरनं पडतं खालती असं वाटतं.
हम्म बघा तुम्हाला वरती दाखवतो बघा आता आम्ही कुठे उभे आहात. हे बघा, हे बघा,
सुगरण पक्षीचं घरटं पण आहे.
बरोबर त्यामध्ये उभे आहे आपण. ठीक आहे. आणि माझ्या बरोबर कोण आहे माहिती आहे तुम्हाला? हे बघा, हे माझे चिल्लर पिल्लर गुफा बघायला आले. आवडली का नाही गुफा? कुठे कुठे आहे ना गुफा? गुफा म्हणजे खुद्द खुद्द गुफा,
माई मम्मा गेली.
माइन्स ठेवलं. कुठे जाऊ नका बरं का तुम्ही, जवळच राहा माझ्या पाठी पाठी. मम्मा कुठे गेली? मम्मा. प्रत्येकाला एक एक काम दिलेलं आहे आपण. काम म्हणजे काय माहिती का, एकाला दिले फोटो काढ, नक्षी ते फोटो काढायला सांगितलं त्याला मी नक्षी कामाचे. त्याला बोललो मला रीलसाठी हवे, तो काढतो की नाही मला माहित नाही, घरी गेला त्याला विचारणार आहे मी. आणि एकीला सांगितले मी रील्स बनवायला, आणि बायको माझी बनवते शॉर्ट. ठीक आहे चला, म्हणजे त्या साईडला पण सेम, या साईडला पण सेम. तिथे जायला रस्ता आहे, इकडे जायला रस्ता आहे. चला.
पार्वती कैलाश, मैडम देखिए, ये शिव पार्वती कैलाश पर्वत बैठे हैं, नीचे रावण कैलाश उठा रहे हैं।
ओके. हम्म
रावण ने जैसे कैलाश उठाते हैं, शिव पार्वती ने मिलकर कैलाश पर्वत को दबा देते हैं। दोनों का शक्ति से रावण देके उल्टा हो गया। रावण का फेस टैन इसलिए सीधा दिख रहा है, बॉडी उल्टा हो गया। ये सब छोटे छोटे बच्चे देख रहे हैं ना, ये शिव गण है जो रावण को मजाक उड़ा रहे हैं।
हम्म
ऊपर में अप्सरा गंधर्व लोग फूल बरसा रहे, साइड में दास दासी है। ये साइड देखिए सर, मैडम नदी का देखिए, सुनाई देगी। ये शंकर भगवान के रौद्र रूप है। ये राक्षस का नाम अंधकासुर है, जो शिव जी ने रुद्र रूप लेके उसको मार रहे हैं। उस राक्षस को वरदान है, जो भी दिन को रात बनाएगा वही मार सकता है। तो शिव जी ने गजासुर नाम राक्षस को वध किया, जो हाथी जैसा दिख रहा है ना, ये गजासुर है। गजासुर को मार के उसका चमड़ा निकाल के ऐसे सूरज को ढका है। दिन को रात बनाया, फिर उसको मारा है। उसका ब्लड नीचे नहीं गिरना, इसलिए हाथ में कटोरा है। ब्लड गिरते तो फिर से राक्षस नीचे। ये पार्वती है, शिव जी का विकराल रूप देख के डर गए। सर थोड़ा नीचे करिए।
हाँ
शिव जी का रूप ऐसा देख रहे थे ना, पार्वती माता डर गए, इसलिए साथी कर रहे। साइड में दासियां हैं, गले में मोन माला। मंदिर को तीन गेट हैं, एक गेट, दो गेट और ये तीसरा गेट जो वेंटिलेशन के लिए।
हाँ
ये पूरे छब्बीस पिलर है, एक ही पत्थर निकाल के छब्बीस पिलर अखंड पीस है, तो अलग पत्थर लाके नहीं, इसी पर्वत में से छब्बीस पिलर। आइए आगे। तो इससे अच्छा गवर्नमेंट गाइड लेना था आपको, तो और वो डिटेल में बताता था। हाँ? ये शंकर भगवान तांडव कर रहे हैं, ऊपर में सभी गॉड लोग तांडव नहीं देख रहे हैं। इधर तीन स्टैचू संगीतकार के हैं, कोई तबला, कोई बांसुरी, कोई वीणा, इनको नटराज बोलते हैं। ये पार्वती है, शिव का तांडव नहीं देखते देखते पसीना आ गया ना, तो हाथ में पंखा लिया है। इधर देखिए, कहीं भी जाइए शिव मंदिर कछुआ रहता है, कछुए का आता है।
कछुए का आकार है ये, कासवाचा आकार आहे.
जमुना का वाहन कछुआ है, कछुए पे खड़ी है जमुना माता। और जमुना देवी का जो कपड़ा है गीला, गीला वस्त्र कैसे चिपक जाते शरीर में, वैसे कारीगर ने पत्थर से बनाया, कपड़ा गीला चिपक।
हम्म अच्छा,
और ये शिव जी का नाम लोकलेश है, ये लोकलेश भगवान है।
लोकिलेश भगवान.
यहाँ इधर से देखिए, इधर से चारों पिलर एक ही लाइन में है।
म्हणजे एक ही लाईन मध्ये चार पिलर एक ही लाईन मध्ये एक दोन.
आइए आगे।
चलो यापुढे.
हाँ,
सर को बुलाइए. चार गेट का मंदिर है, चारों गेट पे द्वारपाल, चारों गेट सेम है.
हम्म
मंदिर का मेन डोर वहाँ मगरमच्छ.
गंगा का वाहन मगरमच्छ.
गंगा इसलिए यहाँ रखा है, जो भी अंदर जाएंगे ना, गंगा क्रॉस करेंगे तो पवित्र होगा.
हाँ हाँ, ओके
चारों गेट पे द्वारपाल द्वारपालिका है, फोर साइड से चतुर्मुख
ओके.
वो शंकर भगवानची पिंड आहे.
शादी करा रहे. ये पार्वती के माता पिता है, ये शादी में सात फेरे लेते हुए हैं. ये भगवान विष्णु है, परमेश्वर सभी देवता देव, और वो साइड में माता सरस्वती है.
वो वाले उधर माता सरस्वती और उसके आजू बाजू में कौन है?
सभी अप्सरा.
ओके, सगळे अप्सरा आहेत वाटतं. हाँ
वही शिव पार्वती गेम खेलते गए, पार्वती माता जीत गए. पार्वती का दोस्त लोग पार्वती माता को फूलमाला पहनाते हैं, शिव जी के दोस्त लोग देखिए फूलमाला को छुपा रहे हैं.
अच्छा,
ये शिव जी के वाहन है नंदी. ब्रह्मा नंदी को दूर पकड़ के चढ़ा रहे, पार्वती के गण लोग देखिए नीचे चढ़ा रहे ना.
हाँ हम्म
नंदी गुस्सा होता है, गुस्से में देखिए पाँव से मारते होता है. ऊपर सिंह से उठाए, दोनों तरफ में कलश है, ब्रह्मा है विष्णु. ब्रह्मा जी का थ्री फेस भगवान विष्णु के शंख चक्र गदा है. हाँ जी.
या बाजूला मी तुम्हाला सांगितलं ना, एक एक ते सोळा लेणे आहेत जे बौद्धच्या आहेत.
बौद्धच आहे,
आणि या बाजूला हिंदूच्या लेण्या ज्या आपण आता बघितल्या आहेत त्या.
हिंदू जे आपण
तो तिकीट घेताना तो आम्हाला बोलला होता की तुम्हाला तिथून पण तिथे आता बोलतो नाही जाणार, जिथे नाही तुम्हाला तिथे चालत जायला लागेल. हे यांची लुटालूट चालू आहे इकडे आणि लोकांना चुत्या बनवतात हे लोक, सरळ सरळ चुत्या बनवतात लोकांना. ठीक आहे, तुम्ही येणार ना, तुम्ही पहिला कन्फर्म करा गाडी तिकडे जाणार की नाही जाणार, पहिला कन्फर्म करून घ्या, मगच गाडीत बसा, नाही तर चालत फिरा सगळ्यात बेस्ट. चालत फिरलं जास्त एक तास जास्त लागेल, बाकी काय नाही. चालतच फिरा, गाडीत फिरूच नका तुम्ही. पैसा कमवण्याचा धंदा आहे यांचा आणि चुत्या बनवायचा धंदा आहे. चला, राग आला मला म्हणून जोरात बोलतोय. ठीक आहे, चला आता तिकडे आम्ही जाणार नाहीये कारण खूप उशीर पण झाला आणि चालत जायला अर्थ नाही, सगळे दमलेले आहेत, ऊन पण खूप आहे.
ऊन खूप आहे ना म्हणून.
ठीक आहे, तुम्ही कनेक्ट राहा, आता आपण बाहेर जाऊया. आमचा व्हिडिओ आपला आमचा ELLORA CAVES बघून झालेले आहेत. एक एक ते सहा, एक ते बाराच्या दरम्यान आम्ही केव्स नाही बघितल्या कारण की खूप ऊन झाले आणि सगळे थकलेले आहेत. जेवढ्या बघितल्या तेवढ्या बघितल्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला भेटू.
आणि पूर्ण माहिती घेऊन या.
पूर्ण माहिती घेऊन या, गाईड अजिबात घेऊ नका आणि चालत फिरायची कॅपॅसिटी असेल ना चालत फिरा, त्या गाडीमध्ये अजिबात फिरू नका, तुम्हाला ते अर्धवटच दाखवणार. ठीक आहे, चला.